आज आपण अ, मोहोळ नगर परिषदेसमोर आहोत. सामाजिक कार्यकर्त्या आणि काँग्रेसच्या शहराध्यक्षा अ, वस्त्रे मॅडम या ठिकाणी आहेत. तर त्यांनी मोहोळ शहरातील काही समस्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, परंतु मोहोळ नगर परिषदे प्रशासन हे त्यांच्याकडे ढुंकूनही पाहायला तयार नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी मोहोळकर नागरिक म्हणून मोहोळ नगर परिषद प्रशासनाचा आणि मुख्याधिकाऱ्याचा निषेध करतो. लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्याला भेट देणं ही सुद्धा औप- साधी औपचारिकता नगर परिषदेने पाळलेली नाही. तर आपण त्याचा आमरण उपोषणाचा काय उद्देश आहे, काय प्रश्न आहेत, अं, त्यासाठी अंजलीताईंशी आपण बोलणार आहोत. अं, नमस्कार ताई.
नमस्कार.
आज आज आपण या ठिकाणी मोहोळ नगर परिषद समोर जे आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनाचा उद्देश काय, आपल्या काय मागण्या आहेत?
मी आज मोहोळ नगर परिषदेपाशी जे आंदोलन केलेलं आहे त्याचं मेन मुख्य कारण आहे की आपल्या चौकामध्ये स्टँडवरून ते खाली जाण्याच्या रोडमध्ये आपल्या शिवाजी चौकामध्ये जे भाजी विक्रेते बसतात, तिथं शाळा क्रमांक एक पण आहे. त्या शाळेच्या गेटवरती भाजीवाले बसलेले असतात. काही व्यापारी आहेत, काही शेतकरी आहेत. मध्ये मध्ये तर रोडच्या मध्ये खांबाच्या मध्ये बसत होते. काही जरा एक दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी डांबाला धडकून एक जणांचा मृत्यू पण पावलेला होता. मोकाट जनावरांचा त्या ठिकाणी सुळसुळाट झालेला आहे. गाड्या संध्याकाळी तुम्ही बघू शकताय, रोज संध्याकाळी तिथं जर गेलं तर पाय वाटेला सुद्धा रस्ता सापडत नाही, अशी त्या रोडची दयनीय अवस्था झालेली आहे. भाजी विक्रेत्यांबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, कुणाबद्दल माझं काही ऑब्जेक्शन नाही, पण मोहोळ शहराला एक डिसिप्लिन म्हणतात ते आपल्याला इथं मोहोळ शहराला लागलं पाहिजे. आज अनेक जणांनी सांगितलं की मोहोळ शहर हे आम्ही बारामतीच्या धर्तीवर तयार करू, तर आम्ही फक्त भाजीवाल्यांचा एक सेपरेट एक सेपरेट विभाग तुम्ही तयार करा किंवा फक्त एक शिवाजी चौकालाच तुम्ही मार्केट आणू नका. मोहोळ शहरामध्ये अजूनही आहेत, आपली महात्मा फुले भाजी मंडई आहे, त्या ठिकाणी अगोदर जुनी भाजी मंडई होती, तिथे जर भाजी मंडईवाले बसले सगळे भाजी विक्रेते तर सगळ्यांनाही तिथं तिथं त्रास होणार नाही, वाहनांना त्रास होणार नाही. ही जी रोड आहे तो नागनाथ विद्यालयाला जातो, इंग्लिश मिडियम स्कूलला जातो, तिथं जी शाळा आहे जिल्हा परिषद शाळा एक नंबर ती शाळा आहे, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्रास होतो, शिक्षकांना त्रास होतो. प्लस पूर्ण तुम्ही संध्याकाळी जर बघितलं तर वाहनांची अफाट गर्दी असते, मोकाट जनावरांचा सुळसुळाट असतो. मी रोज कमीत कमी माझे सर पाच ते सहा तारखेपासूनचे माझे नगर परिषदेला निवेदन आहे, मी वारंवार फॉलोअप घेते, पण माझ्या एकाही निवेदनाचं उत्तर आजपर्यंत नगर परिषदेनं मला दिलेलं नाही. मी वारंवार त्यांना लेखी निवेदन मागते, बाबा माझं मी लेखी निवेदन देते, तुम्ही लेखी उत्तर द्या.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की काही आपले उपनगराध्यक्ष यांनी त्याच्यावर तात्काळ काहीतरी कारवाई केली होती मागच्या आठवड्यामध्ये. त्यांनी भाजी विक्रेत्यांना नोटीस दिली होती, नगर परिषदेकडून पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की बाबा यांची व्यवस्था आम्ही मार्केट यार्डात करतो. आम्ही मी हे सांगू शकत नाही त्यांना की तुम्ही अमुक अमुक ठिकाणी त्यांची व्यवस्था करा. नगर परिषदेने ज्यांना त्यांना जिथं पर्यायी व्यवस्था वाटते त्या ठिकाणी त्यांनी त्यांची पर्यायी व्यवस्था करावी, फक्त रस्ता मोकळा करून द्यावा. आणि ही मोहोळ शहराचा मेन रोड आहे सर, तुम्हाला वाटतंय का ही मेन रोड आहे ती? अफाट धुराळा आहे, खड्डे आहेत, त्याच रोडमधनं भाजी विक्रेते बसते, त्याच रोडमधनं जनावरं फिरते, त्याच रोडनं सगळे लोकांची ये जा त्याच रोडनं. मग मेन रोडला एवढा धुराळा का? हा प्रश्न माझा प्रशासनाला आहे.
तर आता ज्या आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रशासनाची कोणी दखल घेत नाही. आता साधारण साडेपाच वाजत आलेले आहे, सव्वा पाच वाजत आलेले आहे. तर आता ऑफिस संपायची वेळ आलेली आहे.
हो.
मोहोळ नगर परिषदेचे पदाधिकारी अधिकारी तुमच्यापर्यंत येऊन भेटले का?
नाही, माझ्यापर्यंत कोणी आलं नाही. कदाचित नगर परिषद बेवारस असेल, नगर परिषदेला कोण अधिकारी नसतील, त्यामुळे नगर परिषदेने कोणी इथं लक्ष दिलेलं नाहीये.
परंतु आपण निवेदन त्यांना उपोषणाला बसणार आहे म्हणून निवेदन दिलेलं असताना
हो, मी सन्माननीय योगेश डोके साहेबांना प्रत्यक्ष भेटून प्रत्यक्ष सांगून मी त्यांना निवेदन दिलेले आहे. असं नाही की मी टपालामध्ये दिले, असाही कुठलाही प्रश्न नाही. आणि गेल्या दोन दिवसाखाली कुणीतरी बातमी लावली होती की ह्याला राजकीय स्वरूप मिळून हे काहीतरी म्हणजे राजकीय द्वेषापायी करत आहेत. माझा कुठल्याही माझा ना भाजपशी कुठला संबंध आहे ना मी काँग्रेसची कार्यकर्ते आहे, तरी पण माझा बॅनरवरती काँग्रेसची कार्यकर्ते म्हणून माझा उल्लेख नाही. सोशल वर्कर अंजली वस्त्रे ह्या नावानं मी इथं उपोषणाला बसलेले. माझे निवेदन मी तालुका अध्यक्षाच्या शहराध्यक्षाच्या लेटरपॅडवर दिली, पण हा प्रश्न गावाचा आहे, गावातल्या नागरिकांचा आहे. प्रत्येक नागरिकाला तिथं त्रास होतोय. प्रत्येक नागरिक म्हणतोय की या रोडचं काहीतरी करायला पाहिजे, पण त्या रोडचं काहीतरी करण्यासाठी कुणीही आजपर्यंत तिथं उतरत नाही. पण ठीक आहे, ते नाही उतरत, त्यांना काहीतरी प्रॉब्लेम असतील. बरं, आपल्या गावातली एक नागरिक म्हणून, एक समाज सुधारक म्हणून मी रोज त्यांच्यापाशी निवेदन जाऊन देऊन येते, त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. नगर परिषदेला याची दखल घेणं का योग्य वाटलं नाही ते आता त्यांनाच माहिती. कदाचित नगर परिषदेला ना सी ओ I असतील, ना नगरसेवक असतील, ना नगराध्यक्ष असतील, त्यामुळं बेवारस नगर परिषद असल्यामुळेही त्यांनी दुर्लक्ष केलं असेल.
आता नूतन ज्या नगराध्यक्ष आहेत अंजलीताई वस्त्रे आहेत आणि त्या आपल्या कुटुंबासाठीच आहेत, तर आपण ही समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे का?
हो, बरोबर.
त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
मी ही हा जो माझा मुद्दा आहे तो मी नगर परिषदमध्ये आपल्या नगराध्यक्षांना पण जाऊन बोललेले होते. त्यांनी मागच्या वेळेस मला सांगितलं होतं की आम्ही शाळेमध्ये ती नगर म्हणजे मंडई जी आहे ती आम्ही शाळेत बसवणार की बाबा ती जागा नगर परिषदेनं वर्ग केलेली आहे. त्या संदर्भात मी माहिती अधिकार टाकला की बाबा खरंच नगर परिषदेला वर्ग झाली आहे का. त्यावेळेस मला नगर परिषदेचं उत्तर आलं आहे की ती जागा नगर परिषदेला, ती शाळा नगर परिषदेला वर्ग झालेली नाही आणि तिथे नगर परिषद होणार आहे असा कोणताही उल्लेख तिथे झाला नाही म्हणून मला नगर परिषदेकडून उत्तर आलेलं आहे. तरी आणि आज सन्माननीय नगराध्यक्ष आल्या, इकडून आल्या आणि इकडून दाराची गाडीची कास लावत निघून गेल्या. कदाचित त्यांना आपण मोहोळ शहराच्या प्रथम नागरिक आहोत याचा विसर पडलेला दिसतोय. ते आता जनतेने त्यांना दाखवून द्यावं की बाबा नगराध्यक्ष मॅडम तुम्ही नगर परि आपल्या मोहोळ शहराच्या नगराध्यक्ष म्हणजे पहिल्या नागरिक असतात. आज ज्यावेळी नगर परिषदेसमोर कोणतरी उपोषणाला बसतं त्यावेळेस प्रथम त्यांचं कर्तव्य होतं की त्यांनी वर नगर परिषदेत न जाता इथं बसून तुम्ही का बसलाय, तुमचा प्रश्न काय आहे आणि मी तुम्हाला यामध्ये कशी मदत करू शकते हे त्यांनी आम्हाला विचारणं अपेक्षित होतं. पण त्यांनी या बाबतीत आम्हाला कुठल्याही प्रकारची विचारणा केली नाही किंवा कोण बसलेत काय बसलेत मला माहीत नाही, काय आहे त्यांच्या आमचा संबंध नाही असं समजून त्या निघून गेल्या.
मला असं म्हणायचं की आता हा पहिला दिवस आहे आमरण उपोषणाचा आणि याच्यानंतर आपली भूमिका काय असेल, उद्या पण आपण कंटिन्यू हे उपोषण करणार आहात काय?
जोपर्यंत मला नगर परिषदेच्या या प्रश्नावरती ठाम उत्तर देत नाही, ठाम मला माझ्या मागण्यांचा ठाम विचार करत नाही, तोपर्यंत यत्किंचितही मी या ठिकाणावरून हलणार नाही. बघू त्यांच्यात स्टॅमिना किती आहे, माझ्या स्टॅमिना किती, माझा स्टॅमिना अख्खा जनता बघेल आणि त्यांचं पण बघेल. शेवटी मी एक नागरिक आहे, मी माझ्या हक्कासाठी, माझ्या शब्द, माझ्या प्रश्नासाठी मी लढते. जनतेने सांगावं किंवा नगर परिषदेतल्या प्रत्येक कुठल्याही कार्यकर्त्या सदस्याने येऊन मला इथं सांगावं, अधिकाऱ्याने येऊन सांगावं की तुम्ही जो प्रश्न मांडलाय तो चुकीचा आहे. मी काही त्यांना न बोलता इथून निघून जाईल. पण मला माहिती आहे की हा जो प्रश्न आहे तो आत्तापर्यंत मोहोळमधल्या प्रत्येक प्रत्येक शहरातल्या प्रत्येक नागरिकाला भेडसावत आहे. त्या चौकाचा त्रास प्रत्येक व्यक्तीला होत आहे. संध्या रोज रात्री तर जनावर अक्षरशः प्रत्येकाला एक एक जणाला प्रत्येक गाडीला त्याचा अपघात होत आहे. रोज माझ्या गाडीला तीन वेळा झालाय सर. मग अशा गंभीर प्रश्नावरती जर नगर परिषद दखल देत नसेल, त्यांना जर गरजेचं वाटत नसेल, तर मग आता ह्याला ह्या शब्दामध्ये आता यांना त्यांना काय वाटत असेल याचं उत्तर मी शब्दात देऊ शकत नाही आणि मी माझ्या ह्याच्यातून मागे हटणार नाही, कितीही दिवस जाऊ दे.
ह्या होत्या अंजलीताई वस्त्रे. खरं तर मोहोळ शहर हे बेशिस्त झालेलं आहे नगर परिषद आल्यापासून. त्याचं कारण असं की याच अगोदर मोहोळ नगर परिषद झाल्या झाल्या एका मातक एक बैल होता जो मोकाट रा फिरत होता, त्या बैलाला धरण्यासाठी नगर परिषदेने प्रयत्न केला आणि त्या बैलाला धरत असताना एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे.
झालेला
अशी असताना एक गंभीर घटना असताना सुद्धा त्या घटनेतून मोहोळ नगर परिषद कुठलेही ध्येय घेतलं नाही. त्याचनंतर यशोदाताई कांबळे यांचे पती दिलीप कांबळे यांनाही त्याच ठिकाणी त्या दुकान आहे, शिवाजी चौकांच्या अंजलीताई ज्या मुद्द्यासाठी उपोषणाला बसलेत त्याच ठिकाणी त्यांचं दुकान आहे. त्या दुकानाच्या परिसरामध्येच एखाद्या गायीनं त्यांना धडक दिली आणि त्यांचाही हात मोडला होता.
त्यांचा हात मोडला.
ही अशी परिस्थिती असताना नगर परिषद ही अजून किती एखादा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. राजू साखरे, मोहोळ, सोलापूर.